सुंदर अशी गाडी पाहिली. झिरो नऊ झिरो नऊ सरकार ग्रुप मुळशी, मुळशीकरांचा देखणा हत्यार पाहिला त्या हंबीरराव आणि हंबीरराव पाहिला. त्याबद्दल या ठिकाणी सनीला पाचशेचं बक्षीस आणि समालोचकांना पाचशेचं बक्षीस आहे.
सुटला. गाडी क्रमांक छत्तीस या मैदानातील सुटला. बघा एकामुळे किती जणांचं मात्र झालं.
सनी आपलं बक्षीस तिकडेच घ्या.
सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर कोण बाजी मारतोय छत्तीस मध्ये. कुणाच्या नशिबी सेमीचा गुलाल. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. वळवा चला सदतीस वळवा आणि छत्तीसचा पंच निकाल घ्या पडदिशी. खालपासून बघा.
बैलगाडी मालकांसाठी खुश खबर आहे. समस्त ग्रामस्थ मंडळी कोंडावळे आयोजित महाशिवरात्री निमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान, ठिकाण आहे मौजे कोंडावळी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. दिनांक तेवीस दोन दोन.